नागरिकांनी पूर परिस्थितीला घाबरू नये, युवा नेते उत्तम पाटील. प्रशासनाकडून निधी उपलब्ध करून देण्याचं दिलं आश्वासन. बोरगाव येथील श्री अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष, निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील यांनी नुकतीच निपाणी मतदारसंघातील पूरग्रस्त गावांना भेट देऊन येथील नागरिकांशी संवाद साधला.
धरण पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या संततधार अतिवृष्टीमुळे नदीपात्रात वाढ होऊन निपाणी भागातील नद्यांना महापूर आलेला आहे. या पार्श्वभूमीवर बोरगावमधील युवा नेते उत्तम पाटील यांनी मांगूर येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आणि पूर परिस्थितीचा आढावा पाहणी दौरा केला. यावेळी मांगूर, बारवाड, कारदगा, चांदशरदवाड, भोज, मानकापूर येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करून लोकांच्या भावना जाणून घेऊन त्यांना मानसिक धीर दिला व अरिहंत उद्योग समूह तुमच्या सोबत आहे असं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष राहुल प्रताप, माजी अध्यक्ष पिंटू पाटील, ग्रामपंचायत सदस्य बाहुबली पाटील, बबन पाटील, सागर बाचणे, सुनील अडके व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.